नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 7 सप्टेंबरच्या भागामध्ये आज गुरुजी काव्यासाठी फक्त घरी आलेले आहेत आणि त्यांनी काव्याला जो काही संकेत दिलेला आहे त्यामुळे काव्याच्या पायाखालची जमीनच सरकलेली आहे आणि ती खूपच घाबरलेली आहे. आणि त्यांनी तिला सांगितलेलं आहे की गणपती विसर्जनानंतर लगेचच तुझं सर्व काही भूतकाळ सगळ्यांच्या समोर येणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर आता युगची परत एकदा एंट्री घरामध्ये झालेली आहे आणि युग आल्यानंतर घरामधलं वातावरण सगळं आनंदित झालेलं आहे. पण आता युगमुळे काही ट्विस्ट येणार आहे का ते आपण सुरुवातीपासून बघूयात. जीवा आता लॉयरसोबत बोलत असतो, तो त्यांना सांगतो की मी ना लग्न या विषयावरती सोल्युशन शोधत आहे, पण मला आत्ता नेमकं काय हवं आहे ना ते मला नाही माहिती. हां, पण एक गोष्ट मात्र मी सांगू शकतो की नंदिनीचा सहवास मात्र मला हवा आहे आणि ती माझ्या आजूबाजूला असली ना की मला खूप भारी वाटतं. म्हणजे शाळा सुटल्यानंतर एखाद्या लहान मुलाला आपल्याला कोणीतरी घ्यायला आल्यानंतर जी फिलिंग येते ना, अगदी तसंच फिलिंग नंदिनी आजूबाजूला असल्यानंतर मला येतं आणि मला काहीही करून आधीच्या नंदिनीला परत आणायचं आहे. मला ना फक्त आयुष्यभर तिला फक्त हॅप्पी बघायचं आहे. आणि आता बाकी प्रश्नांची उत्तरं असं तो बोलत असताना लॉयर म्हणतात, बप्पा काही उत्तरांना बप्पा स्वतः आपल्या समोर आणतो, सो टेन्शन घेऊ नका आणि तुम्ही प्रयत्न करत राहा आणि हा एक महिना खूपच चांगला गेलेला आहे तुमचा, भेटूया परत पुढच्या महिन्यात, असं ते हसत हसतच त्याला सांगतात आणि तिथून अखेर ते आता निघून जातात. तर आता इकडे देशमुखांच्या घरी काव्या बप्पाच्या समोरच अभ्यास करत उभी असते. इतक्यातच आता पार्थ तिथं येतो आणि काव्याला सांगतो, चला आता मस्तपैकी नैवेद्यासाठी पुरणपोळी तयार झालेली आहे आणि या आपण नैवेद्य दाखवू असं तो म्हणत असतो. तर तेव्हा काव्या त्याला थांबवते आणि म्हणते, एक मिनिट एक मिनिट, काय हे काय आहे, तुम्हाला कसं काय कळालं की पुरणपोळी मस्त झालेली आहे ते? आणि असं आता काव्या विचारत असताना पार्थ मात्र थोडासा गडबडू लागतो आणि काव्या त्याला विचारते, एक मिनिट, तुम्ही नैवेद्य दाखवायच्या अगोदर पुरणपोळी खाऊन बघितली का? तर पार्थ गडबडूच लागतो, म्हणतो मी असं कसं खाईन पुरणपोळी? तर काव्या परत त्याला विचारते, मग ही पुरणपोळी मस्त झालेली आहे हे तुम्हाला कसं काय कळालं? तर पार्थ तिला म्हणतो, अहो काव्या देशमुख आहे तुम्ही, काव्या देशमुख ना प्रत्येक गोष्टी छानच करतात. तर काव्या त्याला म्हणते, खोटं खोटं बोलताय देशमुख तुम्ही, अहो मला ना तुम्ही खरं खरं काय ते सांगून मोकळं व्हा ना, मी कशाला तुम्हाला काय म्हणणार आहे, आणि तुम्ही खाल्ले का नाही असं ते विचारत असताना पार्थ एकदमच मागं बघतो आणि म्हणतो, हे बघा आई काय म्हणतायत ह्या. आणि असं त्यानं म्हटल्यानंतर काव्या लगेचच मागं वळून बघते आणि परत इकडं बघते तर इकडून पार्थ मात्र गायब झालेला असतो. आणि आता काव्या म्हणते, सटकले पार्थ देशमुख माझ्या हातून सटकले, पण आता मला ना 100% खात्री आहे की या आर्किटेक्ट बोक्याने ना ही पुरणपोळी टेस्ट केली आहे.
आणि माझ्याशी खोटं बोलताय का, असं म्हणून तिची नजर आता मोदकांच्याकडे जाते. आणि आता काव्या लगेचच त्याच्यामधला एक मोदक उचलून आपल्या हातामध्ये घेते आणि तिच्या तोंडाला तर खूप सारं पाणी सुटतं. आणि ती आता म्हणते, पार्थ देशमुख पुरणपोळी खाऊन बघू शकतात तर मग मी मोदक का नाही खाऊन बघू शकत? आणि ती मोदक खातच असते. इतक्यातच ती स्वतःला म्हणते, अगं काव्या हे काय करतेस तू, डाएट करत होतीस ना तू, मग गोड कसलं काय खातेस? आणि परत त्या मोदकाकडे बघते आणि म्हणते, हा तर मोदक आहे आणि मोदक मला परत कधी खायला मिळणार, आणि असंही मी चोरून खाताना मला कशाला कोण बघणार आहे, असं म्हणून ती मोदक खातच असते. इतक्यात तिकडून गुरुजी येतात आणि म्हणतात, चोरून केलेल्या गोष्टी नंतर पकडल्या जातात. असं त्यांनी म्हटल्यानंतर काव्याला धक्काच बसतो आणि काव्या लगेचच तो मोदक ठेवून देते. तर आता गुरुजी डायरेक्ट तिच्या दिशेने येतात आणि तिथं आल्यानंतर अगोदर गणपती बाप्पाला नमस्कार करतात. तर काव्या तर त्यांच्याकडे बघून घाबरलेलीच असते. तर आता बघा इकडे दुसरीकडे म्हणजे आनंद निवासमध्ये जेवणाची पंगत बसलेली असते. तर तेव्हा जीवा सगळ्यांना जेवायला वाढत असतो. चला डाळ गरम डाळ गरम, आणि काय हवं आहे तुम्हाला, काय आणू, बटाट्याची भाजी पुरी काय आणू सांगा. आणि असं करून करून तो सगळ्यांना विचारत असतो आणि एका काकूंच्या जवळ जाऊन म्हणतो, अहो काकू तुमच्या ताटातली तर पुरी संपलेली आहे, अहो फक्त 8च पुऱ्या खाल्ल्यात तुम्ही आज, थांबा थांबा मी आणतो, असं म्हणून चाललेला असतो. तर तेव्हा नंदिनी त्याला थांबवते आणि म्हणते, अहो जीवा तुम्ही असू द्या, तुम्ही बसा जेवायला, मी सगळ्यांना वाढते. तर जीवा तिला म्हणतो, एक मिनिट, आजचा वाढपी मी आहे, मी सगळ्यांचं बघणार, तू बस अगोदर, मी आलोच, असं म्हणून तो आता आतमध्ये पुऱ्या आणायसाठी जातो. आणि ते सर्व बघून नंदिनी तर खूपच खुश झालेली असते आणि आता ती बाप्पासमोर हातच जोडते आणि मनातल्या मनात म्हणते, तसं तर मी दरवर्षी बाप्पाचा उत्सव साजरा करतेच, पण यावर्षी काही वेगळाच उत्साह आहे, जीवांमुळे जीव आलेला आहे आनंद निवासमध्ये आणि हा आनंद ना असाच टिकवून ठेव देवा, असं म्हणून ती थोडंसं बाजूला बघते आणि एकदमच जोराचा वारा येतो आणि त्या वाऱ्याने समईमधल्या सगळ्या दिव्या विझून जातात. आणि तेव्हा नंदिनी त्याच्यासमोर हात धरायला जाते, पण दिवे मात्र सगळे विझून जातात आणि ते बघितल्यानंतर नंदिनी आता थोडीशी घाबरू लागते. तर आता इकडे घरामध्ये काव्या गुरुजींना म्हणते, गुरुजी मी पाया पडते तुमच्या, आणि त्यांचा आशीर्वाद घेते. तर तेव्हा गुरुजीसुद्धा तिला सौभाग्यवती असा आशीर्वाद देतात. तर तेव्हा काव्या गुरुजींना विचारते, पण गुरुजी तुम्ही कसे काय? तर तेव्हा गुरुजी तिला सांगतात, हो मी आलोय खरं, मला जरा उशीरच झाला. तर काव्या सांगते, हो ना, आम्ही सगळेजण वाट बघत होतो तुमची, पण विक्रम काका म्हणाले की आपण पूजा करून घेऊ, पण पूजा केलेली आहे आम्ही आणि बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना पण करून झालेली आहे आणि तुम्ही बसा ना, मानिनी काकू ना बाहेर गेलेले आहेत, त्या येतीलच इतक्यात, असं म्हणून ती चाललेलीच असते. तेव्हा गुरुजी तिला म्हणतात, मला माहिती आहे आणि म्हणूनच मी आत्ता आलोय.
तर तेव्हा काव्या त्यांना म्हणते, म्हणजे मला काही कळालं नाही गुरुजी. तर गुरुजी तिला सांगतात, मी मानिनी किंवा इतर कोणाला भेटायला आलेलो नाहीये, मी ठरवून फक्त तुलाच भेटायला आलेलो आहे. कारण काही संकेत ज्याच्यासाठी असतात ना ते त्याच्यापर्यंतच पोहोचलेले बरे असतात. तर तेव्हा काव्याला काही कळेनासच होतं आणि ती गुरुजींना विचारते, कसले संकेत आणि कशाबद्दल बोलताय तुम्ही, तुम्हाला माझ्याशी काही बोलायचं आहे का? तर तेव्हा गुरुजी तिला म्हणतात, प्रश्न विचारण्याचा तुझा अवधी संपलेला आहे, आता नियतीच तुला एकामागून एक प्रश्न विचारणार आहे, तू ना त्या प्रश्नांची उत्तरं कसं सापडतील याचा विचार कर. तर मात्र आता काव्याला टेन्शन येतं आणि काव्या गुरुजींना म्हणते, गुरुजी तुम्ही मला कळलं असं बोला ना, मला काहीच कळत नाहीये, कसले प्रश्न कसले उत्तरं, नाहीतर मानिनी काकू आल्यानंतर बोलूयात का आपण, तोपर्यंत ना मी तुमच्यासाठी काहीतरी खायला आणते, असं म्हणून ती परत तिथून पळ काढत असते. तर तेव्हा गुरुजी परत तिला थांबवतात आणि म्हणतात, काव्या तू मी तुला सांगायचा प्रयत्न करत असलेलं संकेत टाळू नकोस, माझी कळकळ समजून घे, तुझं आणि पर्यायाने या घराचं भलं यातच आहे. तर काव्या विचारते, घराचं भलं यातच आहे म्हणजे काय? तर गुरुजी सांगतात, आज घरामध्ये आनंद आलेला आहे, पण हा आनंद फार काळ टिकून राहणार नाहीये, पुन्हा एक वादळ येणार आहे, तुझ्या नात्यांची परीक्षा घेणार आहे, तुझ्या चारित्र्याला शिक्षा देणार आहे. तर तेव्हा काव्या अजूनच घाबरते आणि त्यांना म्हणते, म्हणजे तुम्ही काय म्हणालात, माझ्या चारित्र्याला शिक्षा देणार आहे, माझ्या नात्यांची परीक्षा बघणार आहे म्हणजे काय? तर तेव्हा गुरुजी सांगतात, आता दुसरा अध्याय सुरू होणार आहे, घरातलं एक महाभारत संपलेलं आहे पण अजून शेवट झालेला नाहीये, नशिबाचे फासे उलटे फिरणार आहेत, जे लपून होतं ते आता उघड होणार आहे. तर तेव्हा काव्या अजूनच घाबरू लागते आणि परत ती विचारते, गुरुजी काय म्हणताय तुम्ही, काय लपून होतं काय उघड होणार आहे? तर तेव्हा गुरुजी म्हणतात, संकेत देणं हा माझा धर्म आहे, अर्थ शोधणं हे तुझं कर्तव्य आहे, लवकरच सून बायको या कर्तव्यांची कसोटी होणार आहे, दुःखांची लाट येऊन तुझा आनंद दूर फेकला जाणार आहे. असं त्यांनी सांगितल्यानंतर काव्या मात्र आता खूपच घाबरते आणि त्यानंतर ती गणपती बाप्पाकडे बघू लागते. तर आता मात्र इकडे मित्रांनो त्या क्षणाला आनंद निवासमध्ये जे बोर्ड असतात गणपती बाप्पाच्या मागे, त्यामधला आनंद असा लिहिलेला बोर्ड असतो तो खालीच पडतो आणि तेव्हा नंदिनी धावत त्याच्याकडे जाते. तर तेव्हा जीवासुद्धा तिथे जातो आणि आता जेवत बसलेल्या सर्वजणी उठतात आणि त्यासुद्धा तिथे येतात. तर नंदिनी खूपच घाबरते आणि जीवाला म्हणते, जीवा हे असं कसं काय झालं, हा बोर्ड असा कसा काय पडला? तर तेव्हा जीवा आजूबाजूला बघतो आणि नंदिनीला शांत करायचा प्रयत्न करू लागतो. तिला म्हणतो, हे बघ एक मिनिट नंदिनी, तू अगोदर शांत हो, अगं हवेने पडला असेल, किती पॅनिक होशील अगं. तर तेव्हा नंदिनी म्हणते, अहो नाही, आत्ता थोड्या वेळापूर्वी ना दिवेसुद्धा विझले अचानक आणि आता बोर्ड पण खाली पडला आणि एकामागोमाग एक अशा अपवित्र गोष्टी कशा काय घडतायत, दिवा विझणं आणि हे आनंद नाव असलेलं बोर्ड खाली पडणं याचा काय अर्थ असेल? तर जीवा तिला म्हणतो, अगं अजिबात दुसरा काही सुद्धा अर्थ नाहीये, तू आता अतिविचार करतेस. अगं किती पॅनिक होतेस म्हणून नको नको ते कनेक्शन्स जोडतेस. अगं तू नको एवढा विचार करूस, प्लीज नको करूस. तर नंदिनी त्याला म्हणते, विचार तर येणारच ना जीवा, हे यापूर्वी असं कधीच घडलं नव्हतं आणि मग आत्ता हे अचानक असं घडतंय. आधी आपण एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर पडलोय आणि त्यामध्ये आता हे अजून नवीन काय सुरू झालंय असं ती बोलून आता तिला तर संकटांची चाहूल लागलेलीच असते. आणि इकडे गुरुजींनी संकेतसुद्धा दिलेला असतो. तर तेव्हा आता जीवा जरासं आजूबाजूला बघतो आणि नंदिनीला म्हणतो, अगं नंदिनी काहीही सुरू झालेलं नाहीये आणि जरासं चिल कर आणि तू इतका टोकाचा विचार कधीपासून करायला लागलेली आहेस? तर तेव्हा नंदिनी म्हणते, काळजी वाटते जीवा सगळ्यांची, मग असा विचार तर येणारच ना मनात. हे याआधी कधीच झालेलं नव्हतं, मग हे अचानक असं कसं घडतंय आणि काय अर्थ आहे यामागचा, आणि दुसरं कुठलं संकट येणार असेल का आता आपल्या मागे, असं म्हणून ती खोल विचारात पडते. तर तेव्हा इकडं नेमकं त्याच वेळेला गुरुजी काव्याला म्हणतात, संकट येणार आहे उद्या आणि तेही गणपती विसर्जनानंतर. तर तेव्हा काव्या घाबरून गुरुजींना विचारते, गुरुजी काय म्हणताय तुम्ही, कसलं संकट येणार आहे? तर गुरुजी सांगतात, वादळासारखं घोंगावणारं, काळजाचा थरकाप उडवणारं संकट येणार आहे आणि या संकटाचा आकार वाढत जाईल आणि यावेळी चक्रव्यूहात नंदिनी नाही तर तू असणार आहेस काव्या. संशय घेतले जातील, प्रश्न विचारले जातील, उत्तराला वाट मिळणार नाही, उत्तर मनात असेल पण जिभेवर येणार नाही आणि जर उत्तर दिलंस ना तर हे घर घर राहणार नाही. ही माणसं, सगळी नातीगोती, सगळं सगळं काही तुझ्या एका उत्तरानं संपून जाणार आहे आणि ते सुद्धा कायमची. तर आता गुरुजींनी असं सांगितल्यानंतर काव्या तर खूप म्हणजे खूपच घाबरते आणि विचारते, कोणती प्रश्न कोणती उत्तरं, नेमकं काय घडणार आहे गुरुजी? तर गुरुजी सांगतात, नंदिनीची झाली ना तशी तुझी परीक्षा होणार आहे आणि परीक्षा कसली, तुला अग्निपरीक्षा द्यावी लागणार आहे असं गुरुजींनी सांगितल्यानंतर काव्या चक्क गुरुजींच्या समोर हात जोडते आणि त्यांच्या पायाच पडते आणि त्यांना म्हणते, गुरुजी प्लीज मी तुमच्या पाया पडते, पण जे काही आहे ना ते स्पष्टपणे सांगा ना मला, तुम्ही काय बोलताय ना ते मला काहीही कळत नाहीये, तुमच्या संकेताचा अर्थ मी नाही लावू शकत आहे. तर गुरुजी तिला सांगतात, माफ कर, पण माझी विद्या ना मला उघड उघड सांगायला परवानगी देत नाही, पण हो यावेळी ना तुला नियती सगळं काही उघड उघड बोलायला भाग पाडेल आणि यावेळी जर सगळं काही उघड उघड बोललीस ना तर सगळ्या नात्यांना तिलांजली द्यायला तयार राहा. तर तेव्हा काव्या म्हणते, नाही नाही गुरुजी, मला अजूनही काहीही सुद्धा कळत नाहीये, कशाचा कशालाच अर्थ लागत नाहीये. तर तेव्हा गुरुजी म्हणतात, अर्थ आज नाही तर उद्या कळेल, जेव्हा सगळ्यांना कळेल ना तेव्हाच हे संकट टळेल. आणि सांगतात, काळजी घे तुझी आणि घराची सुद्धा, असं म्हणून ते परत आता गणपती बाप्पाला नमस्कार करतात आणि तिथून ते निघूनच जातात.
तर आता इकडे आनंद निवासमध्ये जीवा परत आनंद नावाचा जो बोर्ड पडलेला असतो तो लावतो आणि परत म्हणतो ओके, आता सगळं काही ओके झालेलं आहे, आनंद निवासचा विघ्नहर्ता असं त्यांना म्हटल्यानंतर आता सर्वजणी परत टाळ्या वाजवू लागतात आणि आनंदित होतात आणि त्यानंतर आवरावरी करायला तिथून निघून जातात. तर तेव्हा जीवा नंदिनीला विचारतो, काय चकाचक बाई, आता ओके आहे ना? तर तेव्हा नंदिनी सुद्धा हो असं म्हणून आनंदित झालेली असते. तर जीवा तिला म्हणतो, अगं किती किती लहान लहान गोष्टी तू मनाला लावून घेतेस. तर नंदिनी त्याला म्हणते, जीवा अहो, आनंद निवासमधला हा आनंद फक्त नावापुरता नाहीये. या आनंद निवासमध्ये ना आनंद टिकावा आणि दिवसेंदिवस हा वाढत जावा हा विचार करूनच मी या संस्थेला आनंद निवास असं नाव दिलेलं आहे. आपल्या जवळच्या माणसाला जर काही झालं ना तर चर्र होतं काळजात. आणि ही वास्तू तर ना मी खूप मायेने उभा केलेली आहे जीवा, प्रत्येक वीट अगदी जिव्हाळ्याने लावलेली आहे. आणि आनंद निवासमधला गणेशोत्सव तर सगळ्यांसाठी आनंदाचा क्षण असतो आणि अशा आनंदावरती जर विरजण पडणार असेल तर त्रास तर होणारच ना. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, अगं मान्य आहे, सगळं काही मान्य आहे मला तुझं, पण तू अजिबात काळजी करू नकोस, कारण जोपर्यंत मी आहे ना चकाचक बाई तोपर्यंत ना आनंद निवासमधला आणि तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद मी कधीच कमी होऊ देणार नाही, असं त्यानं सांगितल्यानंतर आता नंदिनी मात्र हसू लागते आणि तेव्हा जीवा सुद्धा हसत असतो. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, thank you, खूप खूप thank you जीवा. तर जीवा तिला म्हणतो, अगं पण हे जर thank you thank you तू सतत म्हणत राहिलीस ना तर मात्र प्रॉब्लेम होईल बघ. तर नंदिनी त्याला विचारते, कोणता प्रॉब्लेम? तर जीवा तिला म्हणतो, अगं माझ्या चेहऱ्यावरचा आनंद निघून जाईल, चालेल का तुला? तर तेव्हा नंदिनी म्हणते, नाही नाही, चालणार नाही. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, बरं बरं ठीक आहे, चल मग आता आपण दिवे पेटवूयात, असं म्हणून ते आता परत दिवे पेटवू लागतात. आणि आता दिवे पेटवत असताना नंदिनी जीवाकडे बघून खूप खुश झालेली असते. आणि इतक्यातच आता त्या दोघांचं कोणीतरी व्हिडिओ रेकॉर्डिंग करू लागतं आणि कशासाठी करत होतं हे आपल्याला थोडं आता पुढे गेल्यानंतर कळेलच, कारण यांनी आता इथे हा सस्पेन्स ठेवलेला आहे. तर त्यानंतर आता यांनी घरामधला सीन दाखवलेला आहे, म्हणजे रात्री सर्वजण बसलेले असतात. तर तेव्हा विक्रम मिथुन काकाला विचारतो, अरे विक्रम, तू काय पिहूला घेऊन लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेला होतास का? तर तेव्हा मिथुन सांगतो, हो अरे दादा, जबरदस्त दर्शन झालं, एकदम VIP दर्शन झालं आणि नशिबाने ना याचा मित्र आहे, म्हणजे जीवाचा मित्र आहे, ते उदयनगरचे सांगवे, ते मला भेटले आणि ते लालबागचे खजिनदार आहेत आणि ते मला म्हणाले हा आम्ही जीवाला ओळखतो आणि मग मला तर आम्हाला VIP दर्शन मिळालं. आणि काय सांगू, लालबागमधले ना एक एक गणपती बघण्यासारखे आहेत, काय ती देखावे, काय ती सजावट, असं तो म्हणत असतो. तर तेव्हा पार्थ मध्येच म्हणतो, आणि काय ती लोकांची गर्दी, असं म्हटल्यानंतर सर्वजण हसूच लागतात.
तर तेव्हा मिथुन काका म्हणतो, अरे गर्दी तर असणारच ना, लोक ना भक्ती भावाने दर्शनाला येतात आणि एकदा काय दर्शन झालं ना तर मग काय ते समाधान तुम्हाला सांगतो, ते शब्दात मांडता येतच नाही. आणि दादा मी तुम्हाला सांगतो, कधी कधी असं मला वाटतं की गर्दीच गर्दीला विसरत असेल. तर तेव्हा जीवा म्हणतो, अरे बापरे, हा तर कविता करायला लागलेला आहे. तर तेव्हा विक्रम म्हणतो, अरे ते काय आत्तापासून नाही आहे, फार पूर्वीपासूनच आहे ते. तर तेव्हा मिथुन काका म्हणतो, अरे बापरे, मी विसरलोच, पण तुम्ही लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेला होतात असं ऐकलं मी. तर तेव्हा विक्रम सांगतो, अरे हो, मानिनीने जरा आग्रह धरला होता, मग मी म्हटलं नेक काम में देरी क्यों, मग म्हटलं चला. तर तेव्हा मिथुन काका म्हणतो, हो अरे वा वा, I like this. तर तेव्हा विक्रम आता थोडंसं हसू लागतो आणि म्हणतो, अरे तुम्हाला सांगू का, आम्ही दर्शनाला गेलो होतो पण तिकडे एक मात्र गंमतच झाली. तर आता मात्र सगळ्यांची उत्सुकता वाढते आणि पार्थ म्हणतो, काय काय झालं काय, आणि तुम्ही सांगा, बिनधास्त सांगा, मी आहे इथे. कारण आता मानिनी विक्रमला थांबवत असते. तर विक्रम म्हणतो, अरे मानिनी त्या गर्दीमध्ये चुकली असं त्यानं सांगितल्यानंतर आता सर्वजण आश्चर्याने काय असं म्हणून हसू लागतात. तर मानिनी म्हणते, यांनी तर मुद्दामून केलं. तर विक्रम म्हणतो, अरे काय झालं माहितीये का, गणपती बाप्पा लांबून बघूनच एवढा उत्साह संचारला ना अंगामध्ये, आणि ही सोबत चाललोय मी हिच्या, मी ही विसरलीच आणि त्या गर्दीमधून तरा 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 निघालीच की पुढे, आणि मग शेवटी एका पॉइंटला मी दिसेनासा झालो आणि मी सुद्धा ना असा मुद्दामून थोडासा बाजूला झालो आणि मग मी दिसेनासं झालोय म्हटल्यानंतर रडकुंडीला आली बसली एका जागी, असं त्यानं सांगत असताना सर्वजण हसत असतात. तर तेव्हा मानिनी म्हणते, बरं बरं ठीक आहे, ते सगळं राहू देत बाजूला, आणि जीवाला विचारते, जीवा तू सांग, आनंद निवासमधली प्रतिष्ठापना कशी झाली आणि कशी सेवा केलात तुम्ही? तर तेव्हा जीवा सांगतो, मस्त झाली प्रतिष्ठापना, मज्जा आली एकदम, सगळ्यांनी अगदी उत्साहात साजरा केलेला आहे गणेशोत्सव. आणि असं तो सांगत असतो. तर तेव्हा नंदिनी मात्र थोडीशी नाराज असते, कारण तिला तो क्षण आठवत असतो ज्यावेळेस दिवे विझलेले असतात आणि आनंद नावाचा बोर्ड खाली पडलेला असतो. तर जीवा तोपर्यंत सांगतो, आई बाबा ऐका ना, उद्या ना आपल्या गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी आम्ही दोघं नसू, कारण आनंद निवासच्या गणपतीचं बघावं लागेल ना सगळं. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते, अरे जीवा मी काय म्हणते, थोडीशी घरी पण मदत करत जा, अरे गणपतीचे दिवस आहेत, घरात पण खूप कामं असतात, असं तिने म्हटल्यानंतर सर्वजण हसूच लागतात. तर मानिनी पुढं म्हणते, करायला नको काय हो? तर विक्रम म्हणतो, मी सुद्धा करतो, मी सुद्धा करतो, आणि मग ही कामं केली आहेत कोणी? तर मानिनी परत मिथुनला विचारते, मिथुन भाऊजी तुम्ही सांगा बरं. तर मिथुन काका म्हणतो, काय सांगू कुणाला, सुख नाही माझ्या जीवाला, मला ना तीन तीन लेकींना सांभाळावं लागते, म्हणजे मंजू पण लेकच झाली ना माझी. अहो सकाळी उठण्यापासून रात्री झोपण्यापर्यंत बाथरूममध्ये सुद्धा ढकलत ढकलत न्यावं लागतं तिघींना. तर मानिनी म्हणते, अहो बास बास झालं, किती तो नाटकीपणा. आणि नंदिनीला म्हणते, नंदिनी मला तर काय वाटतं माहिती काय, आपल्या घरामधले सगळे पुरुष ना नाटकीच आहेत. तर पार्थ तिला म्हणतो, ए बघ एक मिनिट आई, काय काय नाटकी आहेत, काय काय काम करायचे सांग बरं, मी करतो सगळं.
तर मानिनी त्याला म्हणते, आता सगळी कामं झाल्यानंतर विचारणार का तू काय काम आहेत, मी करतो. तर मिथुन काका मध्येच म्हणतो, वहिनी तुम्ही कशासाठी कामं करतायत, वसुताई आणि रम्या कुठं आहेत? तर मानिनी म्हणते, खरंच सांगू का, मला ना त्या दोघी माझ्यासमोर नको होत्या म्हणून मी त्यांना वरती पाठवून दिलं. तर तेव्हा मध्ये जीवा म्हणतो, अरे बापरे कमाल झाले, पुरणपोळी मला हवीच होती आज, खरंच खरंच thank you so much, कमाल आहे, अरे सॉलिडच आहे ही, असं तो नंदिनीची तारीफच करत असतो. तर तेव्हा मानिनी म्हणते, अरे पुरणपोळी छानच झाले, पण ती तुझ्या बायकोने केलेली नाहीये, तर ती पार्थच्या बायकोने केलेली आहे. आणि ती पार्थला विचारते, पण आहे कुठं काव्या? तर पार्थ सांगतो, त्या तर आतमध्ये आहेत, अभ्यास करतायत. पण काव्या तर इकडे आतमध्ये अभ्यास करतच नसते, कारण तिला तर गुरुजींच्या बोलण्यामुळे टेन्शन आलेलं असतं आणि तिला गुरुजींचे शब्द आठवत असतात. गुरुजी तिला म्हणालेले असतात, यावेळी चक्रव्यूहात नंदिनी नाही तर तू अडकणार आहेस काव्या, नंदिनीची झाली ना तशी तुझी परीक्षा होणार आहे, आणि परीक्षा कसली, तुला तर अग्निपरीक्षा द्यावी लागणार आहे. असा तो सर्व काही विचार करून काव्या मात्र खूपच घाबरलेली असते. तर आता तो सर्व काही विचार करून काव्या मात्र खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि ती आता मनातल्या मनात म्हणते, उद्या कुठल्या चक्रव्यूहात मी सापडणार आहे आणि गुरुजी असं का म्हणाले असतील आणि कसलं चक्रव्यूह, नेमकं काय घडणार आहे माझ्या बाबतीत, असं ती मनातल्या मनात विचार करत असते. इतक्यातच पार्थ तिथं येतो आणि काव्याकडे बघून तिला विचारतो, काव्या काय झालेलं आहे? आणि तिच्या शेजारी बसून तिला विचारतो, काय झालंय तुम्हाला, नेहमीसारखा तुमच्या चेहऱ्यावरती चाम दिसत नाहीये आणि कसला विचार करताय तुम्ही, आणि आज मांजर फिसकरत का नाहीये, एव्हाना चिडून अंगावरती आला असतात. आणि असं तो सारखं विचारत असतो तरी सुद्धा काव्या मात्र शांतच असते. तर तेव्हा पार्थ परत तिला विचारतो, काही मेजर प्रॉब्लेम झाले का, काय झाले काय काव्या? तर काव्या अजून सुद्धा विचारातच असते आणि त्यानंतर ती थोडीशी भानावर येते आणि पार्थला म्हणते, काय झालं, हा बोला, काही हवंय का तुम्हाला, आणि काय म्हणत होता तुम्ही? तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, मला काही नको आहे, तुम्हाला काही हवंय का ते सांगा मला, म्हणजे जरा चेहरा उजळेल तुमचा, आणि काय झाले? तर तेव्हा काव्या म्हणते, एक विचारू का? तर पार्थ लगेचच म्हणतो, हो विचारा की. तर काव्या विचारते, ते गुरुजी आहेत ना मानिनी काकूंच्या माहेरचे, ते जे काही बोलतात जे काही सांगतात ते खरंच खरं होतं का? तर तेव्हा पार्थ म्हणतो, हो आत्तापर्यंतचा अनुभव तरी तसाच आहे. आणि लेटेस्ट जर सांगायचं झालं तर जीवाच्या बड्डेला आपण फार्म हाऊसवरती गेलो होतो तेव्हा त्याला सांगितलं होतं की आगीपासून दूर राहा आणि तो आगीत पडला. सो तेव्हा त्यांनी सांगितलं होतं ना, एक्झॅक्टली अगदी सेम तसंच घडलं. आणि आता तेव्हा काव्याला तो क्षण आठवू लागतो ज्यावेळेस काव्या आणि जीवामध्ये भांडण झालेलं असतं. काव्या जीवाला म्हणत असते, दिसू देत ना टॅटू, सगळ्यांना दिसू देत, नंदिनी ताईला पण दिसू देत. आणि त्यानंतर जीवाने रागारागात जळतं लाकूड आपल्या टॅटूवरती लावलेलं असतं आणि काव्या परत त्या विचारात जाते. तर पार्थ आता तिला परत विचारामधून बाहेर काढतो. तर काव्या म्हणते, अहो बोला ना. तर पार्थ म्हणतो, बोला ना काय बोला ना, किती वेळ तर झालं तुम्हाला विचारत आहे काय झालंय, आणि काही मनात असेल तर मनमोकळेपणाने सांगा मला. तर तेव्हा काव्या म्हणते, नाही नाही काही नाही, असं म्हणून तो ती विषयच टाळते. तर पार्थ तिला म्हणतो, बरं ठीक आहे, मग त्या गुरुजींच्या बद्दल तुम्ही मग अचानक का विचारलं? आणि आता यावेळेस मात्र काव्या परत शांत होते. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आता युग बऱ्याच दिवसानंतर घरी आलेला असतो. तर तेव्हा काव्या आता मनातल्या मनात म्हणते, युग आल्याचा घरातल्या सगळ्यांना किती आनंद झालेला आहे आणि आता घरामध्ये इतका सगळा आनंद असताना गुरुजींचा विषय आता बोलायला नको असं म्हणून ती गुरुजींचा विषय सगळ्यांना सांगण्यापासून टाळते. तर आता दुसरीकडे वसू रम्याला सांगत असते, आपल्याला जर का देशमुखांच्या मनामध्ये शिरायचं असेल ना आणि जर आपल्याला या घरामधलं स्थान आपल्याला परत मिळवायचं असेल ना, तर त्यासाठी युगच आपली मदत करू शकतो. आपण ना त्याला आपलं प्यादं करायचं आणि आपला सूड घ्यायचा असं म्हणून ती आता चांगलंच प्लॅनिंग करत असते. आणि त्यानंतर इकडे मात्र युग आल्याचं सगळ्यांना खूपच मोठा आनंद झालेला असतो आणि ते युगला उचलून काय घेत असतात आणि खूप आनंदित असतात. तर त्यानंतर युग आता गणपती बाप्पा समोर हात जोडून उभा असतो आणि तो डोळे मिटून कुठल्या तरी विचारात हरवून गेलेला असतो. इतक्यात नंदिनी तिथं येते आणि युग अशी त्याला हाक मारते. तर तेव्हा युग मात्र चांगलाच दचकतो आणि नंदिनीकडे बघतो. तर मित्रांनो, आता युग घरामध्ये आल्यामुळे घरामधलं वातावरण बदलणार आहे आणि काव्याच्या बाबतीत नेमकं काय घडणार आहे ते येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला कळेलच. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.